भगूर इथं नांदणी नदीला आलेल्या पुरामुळं नगर पाथर्डी रोडसह अनेक रस्ते बंद, शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान. शेवगाव नरहरी शहाणे. शेवगाव तालुक्यातील भगूर परिसरातील नांदणी नदीला आलेल्या प्रचंड पुरामुळं वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली आहे. कठड्याच्या वरून पाणी वाहत असल्यानं आज सकाळी 11 वाजल्यापासून नगर पाथर्डी रोड वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. या अनपेक्षित परिस्थितीमुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागला. पूरस्थितीवरती नियंत्रण ठेवण्यासाठी व कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनानं पुलावर सकाळपासूनच स्थान मांडून दक्षता घेतली होती. तरी देखील नदीचं पाणी पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. कठड्याच्या वरून ओसंडून जाणारं पाणी पाहून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले. पोलीस कर्मचारी मात्र सतत नागरिकांना मागं हाकलून सुरक्षिततेसाठी प्रयत्नशील राहिले. तथापि महसूल प्रशासन मात्र या गंभीर परिस्थितीकडे दुर्लक्ष करत असल्याची चर्चा जनतेत होत होती. पूरपरिस्थितीत महसूल विभागानं तातडीनं उपाययोजना करणं आवश्यक असून नागरिकांनी सक्रिय सहभागाची मागणी केली आहे. याचबरोबर नगर पाथर्डी रोड व्यतिरिक्त शेवगाव मिरी रोड, वरूर व वरूर सारख्या इतर अनेक छोटे मोठ्या गावांकडे जाणारे रस्ते देखील नांदणी नदीला आलेल्या पुरामुळे बंद झाले. वाहतुकीसाठी पर्यायी मार्ग उपलब्ध नसल्यानं ग्रामीण भागातील जनजीवन ठप्प झालंय. पुराच्या पाण्यामुळे शेती क्षेत्रालाही मोठा फटका बसलाय. नदीकाठच्या शेतात उभी असलेली पिकं पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. ऊस, कपाशी, तूर, बाजरी, सोयाबीन, मका व फळबाग आदी पिकं वाहून गेल्याची माहिती समोर आली आहे. तसेच अनेक ठिकाणी शेतजमिनीत पोत धुवून गेलेली असून शेतकऱ्यांवर नैसर्गिक संकट कोसळलं आहे. स्थानिक नागरिक व शेतकरी यांनी शासन व प्रशासनाकडे तातडीनं पंचनामे करून मदतकार्य सुरू करण्याची मागणी केली आहे. आगामी काही दिवसात पाण्याचा जोर कायम राहिल्यास पूरपरिस्थिती आणखी बिकट होण्याची शक्यता वर्तवली जातीये.